ताजी असताना ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न झाला जनतेने उठाव केला आणि त्यामध्ये कारवाई झाली एका नामांकित संस्थेतील शिक्षकांनी ती ते त्या ठिकाणी ठाण्याच्या जिल्ह्यामध्ये त्या दोन छोट्या मुलीवर बालिकेवर एक साडेतीन वर्षाची आणि पावणे चार वर्षाची बालिका होती आणि त्याला एका विशिष्ट समूहाची संस्था म्हणून त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला जातो ते चौकशीमध्ये दिरंगाई केली जाते आणि लहान मुलीचं पवार आहे असा नराधमाला वाचवण्याचा प्रयत्न करण्याचा सरकारचा प्रयत्न कसा असू शकतो आणि आता तर मतिमंद मुलीवर झालेला झालेली घटना ही तर महाराष्ट्राची मान शर्मेनं खाली घालणार आहे आणि त्या संदर्भात कायदा आहे कुठे पोलिसांचा धाक राहिला कुठे काय करताय गृह काय करतायत गृहमंत्री हा खरा प्रश्न आता पडायला लागला आहे महाराष्ट्रात प्रचंड वाईट अवस्था झालेली आहे संपूर्ण कायदा सुव्यवस्था धुळीस मिळाली आहे अजिबात हा राहिलेला नाही ना प्रशासनाचा ना पोलिसांचा म्हणून आणि क्रिमिनल छाती आणि वर, वर करून महाराष्ट्रात वावरत आहेत बिंदास्त फिरत आहेत त्यांना वाट की कोण आमचं वाकडं करेल अरे काही मंत्रीच पुण्यात या गुंडांना गँगला मदत करतात पुण्यामध्ये यामधून का या काय या आपण मेसेज देणार पुण्यामध्ये एका गँगला मागच्या वेळेस पुण्यामध्ये एका गँगला मदत केली मंत्र्यांनी ते ते गँग गुंडांची गँग मंत्र्यासाठी काम करते जर एखादा मंत्री त्या संदर्भात गुंडांचा वापर करत असेल तर गुंडांची हिंमत वाढणार कायदा सुव्यवस्थेचा बट्टाबळ होणार हे सगळं महाराष्ट्रात चाललेलं आहे आणि या संदर्भात महिलावरील अत्याचारांच्या संदर्भात जसे काही खिशातले पैसे दिलेत यांच्या खात्यामधून अशा आविर्भावामध्ये लाडकी बहीण वापरत आहेत लाडकी बहीण म्हणून सांगत आहेत म्हणजे यांनी कमाईचे पैसे दिलेत सरकारी तिजोरीतून पैसे देऊन स्वतःची पाठ थोपटण्याचं पाप करत असताना लाडकी बहीण मिरवत असताना या बहिणींच्यावर होत असलेल्या अत्याचारासंदर्भात तुमचं तोंड या का उघडत नाही आणि या घटनामध्ये जी वाढ होते आहे मोठ्या प्रमाणात महिलांवर अत्याचाराची या संदर्भात तुमच्या कायदा सुव्यवस्थेचा आणि राज्यामध्ये या महिलांचा पदोपदी पावलोपावली जो अपमान होत आहे या संदर्भात हे काय करतायत झोपलाय का हे सरकार पुढे लक्ष आहे या सरकारचा या सगळ्या प्रकरणामध्ये जर आज लक्ष घातलं नाही किंवा यावर कारवाई केली नाही तर उद्या महाराष्ट्रातील महिला मुली सुरक्षित राहणार नाही जवळपास एक लाख महिला राज्यातून बेपत्ता आहेत आणि दुसरीकडे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही चालू केलेली आहे काय मुख्यमंत्री निवडणुकीच्या तोंडावर महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका